अय चल बोल.
सुरुवातीला तिची काय हा दे ना
त्यांना बिस्किट
त्या गरुड सापाला घेऊन चाललाय.
बरं काय आता लय लांब नाही फक्त इथं थोडं खाली जाऊ जुन्या काळातले जे खेळ आहेत ना शेतीची पद्धत जुनी तेवढीच बघू आपण कशी
तिथं कर. बाकी नाही पाहायचं काय?
हा? नाही नाही इथून मग आता असं वर जायचं ना आपल्याला घर गाव बघत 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 ते जुन्या काळच्या ग्रामपंचायतीच्या बैठकी बिठकी सगळ्यावर
हे. हा इथं खाली एवढंच आहे नाही का?
इथं खाली एवढंच आहे ते गुरवाळाला गेल्यावर कसं होतं काय होतं ते सगळं
म्हणजे मला तरी कळन तू कसं गुरवाळायचा.
लय लांब नाही इथं तर बघू चल. तुला हे पाभारी बिभारी सगळं दाखवतो आता
मला ना थांब येऊ दे.
काय माहिती पेरणी चालली
ए ह्यो माणूस लक्षात आहे का? तू अशी पोच देऊन फोटो काढला होता हो, याच्यासारखा याच्यासारखा.
हम्म? हा याला हे असं ढकलताना लाकूड लाकूड याला- याचं लाकूड नाही ढकललं होतं.
हा तू फोन तेव्हा पलीकडे जाता येत होत माहिती ना?
हा
कसा फोटो काढला होता तो?
हे थोडक्यात आताची दगडाची खाणे बरोबर का तसंच आहे ना दगड
प- पहिले असे लाकडं लुकडं लावून ते दगड पलटी आता जेसीबी आता आमक तमक तवा ह्यो का असे लाकडं नाही तर पारी लावायच्या आणि मग ते दगड पलटी करायचे.
पलटी करायची. हा हा म्हणजे हे बघ इकडं जर बघितलं ना किरण तर ते हातोडी बरं का ती छनी बघितली का मोठी तिकडं त्या माणसाची छनी त्या माणसा दोन्ही पायाच्या मध्ये नाही का
हम्म. छन्नी कोणची छन्नी कोणची?
दोन्ही पायाच्या मध्ये
ती काळी छन्नी आहे.
हा का?
ती त्याच्यानंतर ती मोठी आहे ती पहार मग ह्याने ती अरे काय शरीर आहेत बघ ना तब्येती आहे का डिअर मायावानी हा?
अच्छा अच्छा. बरं ठीक. पार. आणि पार. ते बघ ना ते बघ ना बॉडी स्ट्रक्चर बी कसलं याच्यात बघ ना कसलं दिसतंय.
पार तोंड हे करू करू वाकडे तिकडे करू करू काम करतात ना बघ ना पहिले असे कष्ट होते बर का आता ते कष्ट नाही
मग तवा हा
आता ते कष्ट
राहिले.
हे जे आहे ना ह्यो लाकडी बळीराम
संपले ना खेळ झालंय.
हो इकडे बघ तीन तीन हांडेन कावडी हे पण
बळीराम.
ते पण आहे आता बघ- आता असं येऊ आपण असं जाऊ ना
लाकडी बळीराम?
हा हा
ला
हे बघ हे जे आहे ना हे नांगरणी
ना
नाही नाही लाकडी बळीराम याच्यात ब म्हण
हा हा लाकडी वळण
लाकडी म्हणजे जमिनी किती सुपीक होत्या याचा विचार कर
ते ते जे खालचं आहे ते ते लाकडी ना?
हम्म. हम्म
आता मशीन आलेलं आहे थोडक्यात ना?
आता नांगर ना तर ट्रॅक्टरचा नांगर सिंगल फाळाचा आणि डबल फाळाचा तर हे जे आहे ना हे लाकडी म्हणजे जमिनी किती सुपीक होत्या ते लाकडाने सुद्धा नांगरलं जायचं आता तर लाकूड मोडून तरी नाही व्हायचं
नांगर हा. म्हणजे केमिकल नसल्यामुळं.
आणि
बघ ना.
आणि ते वरती जे आहे का त्यो रेड्यानी त्या विहिरीतून पाणी काढीत
हा.
हा
बरोबर का
त्याला मोठ म्हणतात का?
हा काय म्हणतात बाळा मोठं
मोठ मोठ मोठ
ते बघ तिथं लिहिलंय मोठ.
मोठ नाडा
शेतीला जायला आणि हे कोळपणे
आणि हे माकड.
कोळपणे म्हणजे काय माहितीये का पेरणी थोडक्यात
काय?
धान्यार
नाही अं, खुरापणं खुरापणं
नाही पेर ना आणि ते हा
खुरापणी कोळपणी
कोळपणे म्हणजे खुरापणे हम्म हम्म
म्हणजे खुरपून होतं त्याच्यात. खुरपून होतं त्याच्यात.
असं शाबू असं थानगाडा असतात त्याच्यामधून ते ज्वारी ज्वारी
म्हणजे हा अं, आता घाटाच्या वर काय लावितात आपल्या इकडं घाटाच्या वरती
सोयाबीन मूग मूग बाजरी
नाही नाही मूग हा ते मूग बीज कोळपायला बाजरी मूग
ज्वारी मूग वगैरे कोळपायचे
ज्वारी
एका रांगेत.
हे काय आहे?
हे उफाणं म्हणजे आता हे काय झाले धान्य झाले तयार
गुलगा मटकी
हा.
धान्य तयार झाल्यानंतर ते उपना घेतलं वरून
धार धार
आणि.
वरून अस हा.
द्यायची त्याला म्हणतात.